Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
त्या नवरात्राचे दिवस आहेत, प्रशासनावर ताण नको आणि गावातील बुजुर्ग मंडळींनी, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, ग्राम ग्रामपंचायतचे उपसरपंच असतील, यांनी मला विनंती केली का बुवा आता प्रशासनावर ताण येईल, तुम्ही तुर्तास उपोषण स्थगित करावे, म्हणून मी तुर्तास उपोषण स्थगित करीत आहे.
उपोषण कशासाठी होतं तुमचं?
हे चार महिने झाले मी ग्रामपंचायतमध्ये एका मसनमाट्यामध्ये काम चालू आहे. त्या संदर्भामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये मी अर्ज केला की बुवा त्याला ग्रामपंचायतचा कुठला ठराव जोडलेला आहे, कलेक्टरला कुठलं मागणीपत्र आहे, याबद्दल कुठलीही माहिती मला मिळाली नाही. परंतु राष्ट्रपिता महात्मा गांधी दोन ऑक्टोबरला मी ज्यावेळी उपोषणाचा इशारा दिला त्यानंतर सदर भाऊसाहेबांनी मला एक ऑक्टोबरला एक पत्र दिलं, त्यामध्ये अगदी विसंगती आहे, कुठलाही कुठल्याही मेळ त्याच्यात बसत नाही. आणि सदर ते म्हणतात की मला काही कागदपत्र सापडतच नाही. जर मी इंग्रजकालीन जर त्यांच्याकडे माहिती मागितली असती तर ते सापडलं नसतं तर ते मलाही मान्य झालं असतं, परंतु दोन तीन वर्षातील ठराव, कलेक्टरचं प्रोसिडिंग हे जर त्यांना भेटत नसेल तर हा माहितीच्या अधिकाराला एक पाणी पुसण्याचा कार्यक्रम आहे. आणि मला एक तारखेला त्यांनी पावणे पाच वाजता लेटर दिलं, त्याच्यामध्ये त्याच्यात तारीख एकोणीस टाक सत्तावीस टाकून दिली. ते सगळं बोगस असून ते माझ्या माहिती अधिकाराला पाणी पुसण्याचं काम चालू आहे आणि ते मी माझ्या पद्धतीने कधी आता तुर्तास मी उपोषण स्थगिती केली आले, पण ते मी कधीही करू शकतो आणि त्या माहितीचा पाठपुरावा घेतल्याशिवाय मी अजिबात थांबणार नाही.